हे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी विधानसभेच्या दृष्टीने तयारी करण्याच्या बाबतीत हे विधान होतं. मला वाटतं विधानाचं वेगवेगळे अर्थ करण्याचं कारण.
तुम्ही पहिल्यांदा लंकेंना राष्ट्रवादीमध्ये येण्याचं आव्हान तरी फलित त्याचं झालंय असं वाटतं.
नक्कीच हे समाधान आहे. आणि नमस्कार, दक्षिण नगरचे खासदार निलेशजी लंके यांच्या या प्रवासाचा मी साथीदार यांचा खरोखर समाधान आहे.
अजितदादांनी ज्यांना ज्यांना आव्हानं दिली होती
दादा हे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्यावर टिप्पणी करण्यापेक्षा मला वाटतं त्यांनी खरं उत्तर दिलेलं आहे.
दादा, दादा, आढळरावांनी असं सांगितलं की जातीपातीच्या पलीकडे विकासापेक्षा जातीपातीवर इलेक्शन झालं.
मला असं वाटतं अशा केवळ पराभूत मानसिकतेतून केलेल्या विधानाला मी महत्त्व देत नाही.
दादा, परत राष्ट्रवादी एक होईल. एक होईल परत राष्ट्रवादीचे काही जे आमदार आहेत ते परत राष्ट्रवादीकडे येण्याची
हा जो उत्साह जर तुम्ही बघितला तर हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेब सांगतील ते धोरण, बांधतील ते तोरण.
Okay, thank you दादा.